नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तीन प्रकारचे पौष्टिक लाडू. हे लाडू खायला खूप छान लागतात, त्यामुळे अगदी लहान मुले असो किंवा मोठे कोणीही आवडीने हे लाडू खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण पाहणार आहोत खजूर ड्रायफ्रूट्स लाडू. या लाडूमध्ये खजूर गोड असल्यामुळे आपण साखर किंवा गूळ काहीही टाकलेले नाही, तरीही हे लाडू एकदम टेस्टी झाले आहेत. तुम्ही पाहू शकता, एक लाडू मी फोडून दाखवला आहे. यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इथे मी 2 चमचे डिंक घेतला आहे. पाववाटी अक्रोडचे तुकडे करून घेतले आहेत. पाववाटी बदामचे तुकडे घेतले आहेत. पाववाटी काजूचे तुकडे घेतले आहेत. पाववाटी डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे. आणि याच वाटीच्या मापाने 2 वाट्या खजूरच्या बिया काढून याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. कढई गरम झाली की सर्वात आधी डेसिकेटेड कोकोनट मंद आचेवरती गरम होईपर्यंत भाजून घेऊयात. हाताला गरम लागले की याला काढून घेऊयात. याला जास्त भाजायचे नाही. आता बदामचे तुकडे भाजून घेऊयात. हे सर्व ड्रायफ्रूट्स फक्त थोडे गरम होईपर्यंत भाजून घेणे. काजू भाजून घेऊयात. काजू भाजून झाले की अक्रोड भाजून घेऊयात. ड्रायफ्रूट्स भाजून झाले आहेत. आता कढईमध्ये 1 ते 2 चमचे तूप टाकून या तुपामध्ये डिंक तळून घेऊयात. डिंक जर खूप मोठा असेल तर त्याचे थोडे बारीक तुकडे करून घेणे, म्हणजे ते तुपामध्ये चांगले भाजले जातील. तुम्हाला जर डिंक नको असेल तर नाही टाकला तरी चालेल, पण डिंकामुळे लाडू खायला खूप छान लागतात. डिंक तळून झाला आहे, याला आता काढून घेऊयात. याच पद्धतीने राहिलेला डिंकही तळून घेऊयात. हाही डिंक तळून झाला आहे, आता काढून घेऊयात. डिंक तळून झाला की याच तुपामध्ये खजूर टाकून भाजून घेऊयात. ही खजूर तुपामध्ये मऊ होईपर्यंत भाजून घेणे.
तुम्ही पाहू शकता खजूर मऊ पडून याचा गोळा झाला आहे. आता यामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकूयात. गॅस बंद करून याला मिक्स करून घेऊयात. ड्रायफ्रूट्स मिक्स करून झाले की यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकूयात. आता हे मिश्रण थंड होईपर्यंत ठेवून देऊयात. लाडूचे मिश्रण थंड झाले आहेत. आता याचे लाडू बनवून घेऊयात. या लाडूमध्ये भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट्स असल्यामुळे हे लाडू शक्यतो छोटेच बनवणे. तुम्ही पाहू शकता लाडू छान बनवून तयार झाला आहे. हा लाडू मी डेसिकेटेड कोकोनटमधून घोळून घेते. हे ऑप्शनल आहे, तुम्ही डेसिकेटेड कोकोनट नाही वापरले तरी चालेल. तुम्ही पाहू शकता लाडू दिसायलाही खूपच छान वाटतोय. यामुळे लहान मुले हा लाडू पटकन उचलून खातील. अजून एक लाडू आपण करून पाहूयात. दुसराही लाडू आपला बनवून झाला आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने राहिलेले लाडू बनवून घेऊयात. तयार आहेत आपले हेल्दी असे खजूर ड्रायफ्रूट्स लाडू. दुसरा लाडूचा प्रकार आपण पाहणार आहोत चिरमुरे आणि गुळाचे लाडू. यामध्ये आपण गुळाचा वापर करणार आहोत, त्यामुळे हे लाडू पौष्टिक तर आहेतच, पण खायलाही खूप छान लागतात. चला तर मग हे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. यासाठी एक बाउल चिरमुरे कढईमध्ये गरम होईपर्यंत भाजून घेऊयात. चिरमुरे भाजून घेतल्यामुळे लाडू मऊ पडणार नाहीत आणि खायलाही क्रिस्पी लागतील. हे चिरमुरे हाताला गरम लागेपर्यंत भाजून घेतले की याला काढून घेऊयात. चिरमुरे भाजून झाले की यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊयात. हे शेंगदाणेही चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झाले आहेत, काढून घेऊयात. आता या कढईमध्ये साधारण 1 चमचा तूप टाकूयात. एक बाउल चिरमुऱ्यांसाठी मी इथे अर्धा बाउल गूळ घेतला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या गुळामध्ये फक्त 3 ते 4 चमचे पाणी टाकून हा गूळ विरघळून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता गूळ पूर्ण विरघळला आहे. या गुळाचा पाक झाला आहे का पाहूयात. पाण्यामध्ये थोडा पाक टाकूयात. तुम्ही पाहू शकता पाकाचा गोळा बनत आहे आणि याला चिकटपणाही आला आहे. लाडूसाठी लागणारा पाक तयार आहे. आता गॅस बंद करून यामध्ये शेंगदाणे आणि चिरमुरे टाकून मिक्स करून घेऊयात. भाजलेल्या शेंगदाण्याचे वरील कवर काढून याचे दोन भाग करून घेतले आहेत. चिरमुरे पाकामध्ये चांगले मिक्स करून झाले की याला परातीमध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये हे मिश्रण जास्त वेळ राहिले तर गूळ जास्त गरम होऊन लाडू कडक होतील, त्यामुळे हे मिश्रण कढईमधून लगेच काढून घेणे. लाडवाचे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू बनवून घेणे. गूळ असल्यामुळे हाताला चटके बसतात, यासाठी लाडू बनवण्याआधी हाताला थोडे पाणी लावून घेणे. लाडू बनवून झाला आहे, तुम्ही पाहू शकता. अजून एक लाडू आपण बनवून पाहूयात. दुसराही लाडू बनवून झाला आहे. याच पद्धतीने हे सर्व लाडू मी बनवून घेते. तयार आहेत आपले चिरमुरे आणि गुळाचे पौष्टिक लाडू. तिसरा लाडूचा प्रकार आपण पाहणार आहोत शेंगदाणा ड्रायफ्रूट्सचे लाडू. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बाउल भाजून घेतलेले शेंगदाणे घेऊयात. यामध्ये अर्धी वाटी काजू आणि बदाम टाकून याला मिक्सरला फिरवून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतलेले मिश्रणातील निम्मे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. राहिलेल्या मिश्रणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ टाकून याला पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मिक्सरला फिरवून घेतले की याला एका भांड्यात काढून घेऊयात. राहिलेले मिश्रणही गूळ टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात.
लाडू बनवण्यासाठीचे मिश्रण आपले तयार झाले आहे. आता याला मिक्स करून लाडू बनवून घेऊयात. हे लाडू तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे बनवू शकता. एक लाडू तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. अजून एक लाडू आपण बनवून पाहूयात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेऊयात. तयार आहेत आपले शेंगदाणा आणि ड्रायफ्रूट्सचे healthyladdu.